हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिसून येते तुमच्या जीवनामध्ये काहीतरी असे प्रसंग सुरू आहे ज्यामध्ये तुम्ही स्टक झालेले आहात. कदाचित खूप जास्त कन्फ्युजनची स्थिती आहे, असू शकतो तुम्हाला काही निर्णय घ्यायचा आहे, परंतु तो निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये संदर्भामध्ये तुम्ही खूप जास्त एक डिसबॅलन्स तुमच्या मनामध्ये आहे, एक कन्फ्युजन आहे. दोन रस्ते आहेत तुमच्या पुढं, कोणता निवडावा हा तुम्हाला समजत नाही, कारण की तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक संघर्षपूर्ण वातावरण आहे, वादविवाद आहेत. अँड तुमच्या दिसून येते फॅमिलीमध्ये असू शकतं तुमच्या सासरच्या लोकांची काही तुमच्या बाबतीमध्ये निगेटिव्हिटी आहे, काही तुमच्या जीवनामध्ये फॅमिलीमध्ये संघर्ष आहे. जेथे तुम्ही राहत आहात तेथील लोकांचीही मानसिकता दिसून येत आहे, वादविवादाची आहे, संघर्षाची आहे, अशीही स्थिती आपल्याला येथे दिसून येत आहे. अँड दिसून येते तुमच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तक्रारी सुरू आहेत, तुमचे होणारे कामंसुद्धा होत नाही आहेत. अचानक काही ना काहीतरी तुमच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होत आहे, आर्थिक बाबतीमध्ये असो, तुमच्या रिलेशनशिपमध्ये असो, नात्यामध्ये असो, आपल्याला दिसून येत आहे की एक प्रकारे संघर्षाची स्थिती आहे. इतक्या दिवस चांगलं चाललेलं होतं, परंतु अचानक काहीतरी बिघाड झालेला आपल्याला इथे दिसून येत आहे. तर हे सर्व का होत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आपण तुमची करंट एनर्जी तसेच यामध्ये डिवाइन आपल्याला काय गायडन्स करणार आहे, हे सर्व का होत आहे याही बाबतीमध्ये आपण डिवाइनकडून मार्गदर्शन घेणार आहोत, त्याही बाबतीमध्ये आपण रीडिंग घेत आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे, कारण की half knowledge is very dangerous. So सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊ, पाहूया नेमकं काय निघून येत आहे. Divine please guide me about this collective energy. Okay, येथे दिसून येत आहे एट ऑफ वॉन्डचं कार्ड इंडिकेट करत आहे की नक्कीच खूप जास्त विचारचक्र सुरू आहे, ओव्हर थिंकिंगची एनर्जी आहे. ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या बाबतीमध्ये खूप जास्त विचार येथे सुरू आहे. तुम्ही कशाचा तरी तुम्ही विचार करत आहात. मे बी असू शकतं तुमची जी काही पर्सनल लाईफ आहे, वैयक्तिक जीवन आहे, तुमचं कार्यक्षेत्राच्या बाबतीमध्ये तुमचं जे जीवन आहे, ऑफिस वर्क आहे जेथे तुम्ही कार्य करता, तसेच तुमच्या नात्यांच्या संदर्भातही येथे दिसून येत आहे खूप जास्त विचार सुरू आहे. तसेच आजूबाजूला ज्या काही घटना घडत आहेत त्याही बाबतीमध्ये दिसून येत आहे तुम्ही खूप जास्त विचार करताना दिसून येत आहात. आपल्याला माहिती आहे सध्या जे काही सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, it's very म्हणजे मनाला सुन्न करणारे अशा काही घटना घडत आहेत. चांगल्या चांगल्या घरामध्ये सुद्धा अशा घटना आपल्याला घडताना दिसून येत आहेत. तर नक्कीच याही बाबतीमध्ये तुमचा विचार सुरू आहे की हे सर्व असं का घडत आहे, किंवा तुमच्याही जीवनामध्ये कशाच्या तरी बाबतीमध्ये निगेटिव्हिटी आहे, काहीतरी असं आहे जे तुम्हाला बोलता येत नाही, कन्फर्म तुमचं आहे बट ते तुम्ही एक्सप्रेस करू शकत नाही, त्या बाबतीमध्ये तुम्हाला अडचणी निर्माण होत आहे. मे बी असू शकतं काही गोष्टी मागे अशा घडून गेल्या, त्यामध्ये तुमची काही चूक नव्हती, परंतु तरीसुद्धा त्या तुमच्यावरती लादण्यात आल्या, त्या त्यांचे आरोप तुमच्यावरती करण्यात आले, बट तुम्ही इनोसंट होतात पण तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टी व्यक्त करता आल्या नाही. अँड आता ज्या काही सिच्युएशन्स आजूबाजूला घडत आहेत त्यांच्यामुळे तुमच्या मनामध्ये एक प्रकारची भीती, एक प्रकारची you know एक टेन्शन दिसून येत आहे. अँड त्याचाच परिणाम तुमच्या हेल्थवरती, आरोग्यावरती सुद्धा होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तर नक्कीच दिसून येते मागील एका वर्षापासून काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही बॅलन्स साधू इच्छित आहात. तर बॅलन्स कशाच्या संदर्भात आहे असू शकतं काही घरांमध्ये वादविवाद आहेत, संघर्ष आहेत, परंतु दोन असे काही तुमच्या पुढे ऑप्शन्स आहेत, त्यापैकी एक तुम्हाला चूज करण्यामध्ये तुम्हाला इथे थोडासा डिसबॅलन्स जाणवत आहे. तुम्ही खूप जास्त विचार करत आहात नेमकं काय निवडायला पाहिजे, आपल्या ज्या मनाला गोष्टी योग्य वाटतात त्या निवडायला पाहिजे की समाजासाठी ज्या गोष्टी योग्य आहेत त्या निवडायला पाहिजे, या संदर्भात तुमचा खूप जास्त विचार येथे सुरू आहे. मे बी काही फॅमिली मॅटर असेल, काही वादविवाद सुरू आहेत, काही संघर्ष सुरू आहेत, एखादं नातं तुम्हाला सोडायचं आहे किंवा एखादा जॉब तुम्हाला सोडायचा आहे किंवा असा काहीतरी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये तुम्ही द्विधा मनस्थितीमध्ये येथे दिसून येत आहात, कन्फ्युजनमध्ये दिसून येत आहात अँड त्याचाच इम्पॅक्ट आपल्याला दिसून येते संघर्षामध्ये होत आहे. मे बी तुमच्या फॅमिलीमध्ये, हजबंड वाईफमध्ये किंवा तुमचं ज्यांच्यासोबत काही रिलेशनशिप आहे त्यांच्यामध्ये भां भांडणं, वादविवाद दिसून येत आहेत किंवा जे कोणी तुमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, असू शकतं भावकीचे लोक आहेत, घरातील लोक आहेत, सासू सासरे आहेत, फॅमिलीमधले इतर लोक आहेत, नणंद आहे, भाऊजाई आहे किंवा असे कोणी लोक आहेत त्या घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे, तेथे दिसून येत आहे काही खूप जास्त वादविवादाची स्थिती आहे, संघर्षाची स्थिती आहे अँड ही जी काही स्थिती आहे ती गेल्या एका वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये सुरू आहे, अशी ही एनर्जी येथे आहे. तर तुम्ही आता विचारात आहात की ज्या घरामध्ये आपण आहोत, ज्या फॅमिलीमध्ये आपण आहोत तेथे सतत वादविवाद होतात, आपल्या नात्यांवरून, आपल्या वागण्यावरून, आपल्या चारित्र्यावरून किंवा आपल्या इतर काही ज्या घरगुती गोष्टी असतात त्यावरून येथे वादविवाद होत आहेत अशी एनर्जी आहे. अँड तुम्हालाही सध्या हे कन्फ्युजन आहे की जर आपल्याला कोणी समजून घेणारच नाही आहे, जर आपल्याशी कोणी मोकळ्या मनाने आपण बोलू शकत नाही, व्यक्तच होऊ शकत नाही, तर अशा नात्यामध्ये राहणं योग्य आहे का, याही बाबतीमध्ये तुमचा विचार सुरू आहे. तर दिसून येते काहींच्या बाबतीमध्ये ते आपल्या घरगुती जे वादविवाद आहे त्या संदर्भात आपल्या माहेरच्या लोकांशी बोलताना दिसून येत आहेत. काही यातून पर्याय निघतोय का याही बाबतीमध्ये तुम्ही विचार करत आहात. एक द्विधा मनस्थिती आहे, हे नातं सोडावं की न सोडावं, because सारखे सारखे वादविवाद होत आहेत, तुमच्यावरती सुद्धा आरोप केले जात आहे, काही तुम्हाला टॉर्चर केलं जात आहे, संघर्ष होत आहे सतत. अँड त्यामुळे तुम्हालाही हा विचार येत आहे की यामधून बाहेरच पडलं पाहिजे अँड या बाबतीमध्ये तुमचा विचार सुरू आहे. त्यामध्ये तुमच्या फॅमिलीचे लोकसुद्धा येथे इन्व्हॉल्व झालेले आपल्याला दिसून येत आहेत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमचं जे काही जीवन आहे त्यामध्ये तुम्हाला कशाच्या तरी बाबतीमध्ये रिजेक्शन मिळालं आहे. तुमच्या फॅमिलीमधले जे लोक आहे कदाचित त्यांनी तुम्हाला स्वीकारलेलं नाही. हे मी ज्यांचा विवाह झाला आहे, लग्न झालं आहे त्यांच्या बाबतीमध्ये बोलत आहे की त्यांच्या फॅमिलीच्या लोकांनी त्यांना स्वीकारलेलं नाही आहे. ह्या बाबतीमध्ये स्वीकारलेलं नाही आहे की असू शकतं तुमच्याकडून काही गोष्टी घडल्या असतील अशा किंवा नसतीलही घडल्या, परंतु तरीसुद्धा या लोकांनी तुम्हाला वेळोवेळी नाकारलेलं आहे, झिडकारलेलं आहे, तुम्हाला रिजेक्टेड फील केलेलं आहे. तुम्हाला एक प्रकारे त्यांनी तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही करत आलात, त्यांच्या प्रत्येक बोलण्याला तुम्ही दुर्लक्ष केलं, प्रत्येक त्यांच्या कृतीला तुम्ही दुर्लक्ष केलं, because तुमचं खूप जास्त प्रेम होतं नात्यावरती, तुमच्या खूप जास्त एक विश्वास होता, परंतु त्या लोकांनी तुम्हाला समजून घेतलेलं नाही आहे आणि तुमचे जे भावनांचे कप आहेत ते त्यांनी येथे स्वीकारलेले नाही आहेत. असू शकतं अगेन कार्ड आपल्याला पेज ऑफ कप्सचं इंडिकेट करत आहे की हे दोन कार्ड्स आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की त्यांनी तुम्हाला नाकारलेलं आहे, तुमच्या प्रेमाला नाकारलेलं आहे, तुमचं जो काही आत्मसमर्पण आहे त्यांच्याप्रती त्यालासुद्धा त्यांनी नाकारलेलं आहे. तुम्ही खूप जास्त त्यांच्याशी कनेक्टेड होता, तुम्ही त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी करत होतात, तुमचा स्वभाव खूप एक दानी वृत्तीचा होता, तुम्ही सतत त्यांचंच ऐकत आलात, एक भुरळ पडल्यासारखं तुम्ही त्यांच्यासोबत आयुष्य काढत होतात. परंतु येथे दिसून येत आहे मे बी काहींच्या बाबतीमध्ये आठ वर्षांपासून हा संघर्ष सुरू आहे त्यांच्या जीवनामध्ये, तसेच काहींच्या बाबतीमध्ये आठ महिन्यापासून संघर्ष सुरू आहे. मे बी असू शकतं काही प्रॉब्लेम्स हे पैशाशी रिलेटेडसुद्धा आहेत. तसेच असंही दिसून येत आहे जे कोणी तुमच्याशी वादविवाद घालत आहे ते आर्थिक बाबींवरून घालत आहेत. काही आर्थिक अडचणी आहेत घरामध्ये, काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, त्यावरून वादविवाद होताना आपल्याला दिसून येत आहे.
तर नक्कीच हे जे काही घडलेलं आहे यामुळे तुम्ही खूप जास्त थकलेले आहात. तुमची एनर्जी खूप जास्त ड्रेन झालेली आहे. ना तुम्हाला काही मोकळ्या मनाने बोलता येत आहे, ना तुमच्या अडचणी काही ना सांगता येत आहे. तुमचे जे काही फॅमिली मॅटर आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा काही मोकळ्या मनाने तुम्हाला बोलता येत नाही आहे. तसेच ह्या परिस्थितीशी तुम्ही खूप जास्त लढत आहात अँड एक संतापयुक्त तुमच्या मनामध्ये भावना आहेत, परंतु त्या शेअर करणंसुद्धा तुम्हाला कठीण वाटत आहे. अँड दिसून येते आपल्याला की थकलेले आहात तुम्ही आता. कदाचित तुम्हाला वाटत असेल माझी काहीतरी चूक झाली आहे की जो मी ह्यांच्याशी एवढं कनेक्टेड आहे, यांना एवढं समजून घेत आहे, नेहमी यांच्यावरती प्रेम करत आहे, नेहमी यांना मी एक घरातल्या व्यक्तींना सतत समजून घेत आहे आणि त्याचाच ते गैरफायदा घेत आहेत, मला कमी समजत आहेत, मला एक प्रकारे ते झिडकारत आहेत, एक प्रकारे मला नाकारत आहेत. याही प्रकारच्या तुमच्या भावना आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच एक पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पाहत आहात. तुम्हाला असं वाटत आहे कदाचित मला समजून घेणारं कोणीतरी माझ्याजवळ पाहिजे, कोणी असा व्यक्ती पाहिजे ज्याला मी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगू शकते, सगळं माझं शेअर करू शकते. अशा प्रकारच्या तुमच्या भावना येथे दिसून येत आहे. एक इमोशनल लव्हसाठी, एक इमोशनल कनेक्शनसाठी तुम्ही येथे परमेश्वराला खूप जास्त मागणी करत आहात, सीक करत आहात की डिवाइन प्लीज मला कोणीतरी असा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये पाहिजे जे जो माझा विचार करेल, जो माझ्याशी खूप कनेक्टेड असेल, जो माझ्यावरती खूप जास्त प्रेम करेल, खूप जास्त माझ्याशी मैत्रीपूर्वक राहील, माझ्या भावनांना समजून घेईल. अशा प्रकारचं एक इमोशनल कनेक्शन, एक साधं भोळं, एक पवित्र रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये असावं याही बाबतीमध्ये तुमचा विचार सुरू आहे. किंवा असंही असू शकतं तुम्ही खूप जास्त इमोशनल व्यक्ती आहात, तुम्ही <coughs> तुम्ही एक भावनिक भावनिक व्यक्ती आहात अँड तुम्हाला ही तुमच्यासारखंच कोणीतरी हवं आहे तुमच्या जीवनामध्ये, अशाही प्रकारची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. तुमच्या इमोशन्सला समजून घेणारं, तुम्ही आजपर्यंत सगळ्यांना समजून घेत आलात, सगळ्यांशी तुम्ही भावनिकरित्याने कनेक्टेड होता, तुम्ही इमोशनल असल्यामुळे तुम्ही जे काय होतं ते तोंडावर बोलायचात. म्हणजे कदाचित असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये त्यांचा मोकळा स्वभावाचाच इतर लोकांनी फायदा घेतलेला इथे दिसून येत आहे दिसून येत आहे. तर पाहूया या सगळ्यावरती आपल्याला परमेश्वर काय गाईड करतोय, डिवाइन काय गाईड करतोय. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me, divine please guide me. Jai Hanuman Baba, Jai Bajrangbali, Jai Mahalakshmi, Jai Maa Kali, please guide me.
ओके, तर येथे आपल्याला दिसून येत आहे की तुमच्या ज्या काही भावना आहेत सध्याच्या, जे काही तुमचे विचार आहेत अँड त्या सर्व भावनांना तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख संकट निर्माण झालेले आहेत तर ते कशामुळे निर्माण झालेले आहेत, तर दिसून येते आपल्याला कोणाची तरी ब्लॅक ब्लॅक नजर, काळी नजर आपण म्हणतो, एखाद्याचं खूप चांगलं चाललेलं असलं, नजर is real आपण म्हणतो, तशा प्रकारची तुमच्या जीवनामध्ये सिच्युएशन झालेली दिसून येत आहे. तुमचा जो काही चांगला चाललेला संसार होता, चांगला चाललेलं जे काही तुमचं जीवन होतं, चांगला चाललेला तुमचा जो काही व्यवसाय होता, बिझनेस होता, तुमचं रिलेशनशिप होतं, तुमचं एक कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही चांगले कार्य करत होता, तर त्यामध्ये कोणाची तरी दुष्ट व्यक्तीची नजर लागलेली आपल्याला येथे दिसून येत आहे. तर नक्कीच तुमचं जे काही नातं आहे त्यावरती सुद्धा काळी क्रिया केलेली किंवा ब्लॅक मॅजिक केलेलं सुद्धा आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच आपल्याला हेही दिसून येतं की तुमचं जे काही नातं होतं ते खूप जास्त पवित्र होतं आणि तुमच्या नात्यामध्ये खूप जास्त प्रेम होतं. तुम्ही आता जो काही विचार करत आहात की आमच्या जीवनामध्ये असं का घडलं, इतक्या दिवस तर सगळं सुरू चांगलं सुरू होतं अँड अचानकच सगळं बिघडलं, अचानकच सगळं उद्ध्वस्त झालं, अशा प्रकारची जर तुमची एनर्जी असेल तर येथे दिसून येत आहे त्यावरती कोणाची तरी काळी नजर, काळी क्रिया, काळे गंदी क्रिया केलेली कोणीतरी दिसून येत आहे. आपण म्हणू शकतो ब्लॅक मॅजिकसुद्धा केलेलं येथे दिसून येत आहे. तर हे कशासाठी केलेलं आहे तर येथे नक्की दिसून येत आहे तुमचा जो काही मेल आहे, तुमचा जो काही हजबंड आहे, जो काही तुमचा पती आहे, तर त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आपल्याला इथे दिसून येत आहे. अँड फायनान्स, पैशासाठी ह्या गोष्टी केलेल्या आपल्याला इथे दिसून येत आहे. हे तीन कार्ड्स आपल्याला इंडिकेट करत आहेत की तुमच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडत आहेत तर त्या तुमच्या फॅमिलीला नष्ट करण्यासाठी, तुमच्या आर्थिक बाजूला नष्ट करण्यासाठी येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांनी तुमच्या घरातील पर्सनला जे काय आहे खूप जास्त वश केलेलं आहे, खूप जास्त त्याच्यावरती, त्याच्या मेंदूवरती एक प्रकारे त्याचा ब्रेन वॉश केलेला आपल्याला इथे दिसून येत आहे. ही जी कोणी निगेटिव्ह फिमेल एनर्जी आहे तिने तुमच्या पतीवरती असो, तुमच्या भावावरती असो, तुमच्या घरातील जो कोणी व्यक्ती आहे, जो घर चालवतो, ज्याच्याकडे सगळं काही धन आहे, पैसा आहे, जो जॉब करतो, जो पैसा आणतो घरात, त्या व्यक्तीवरती काहीतरी ब्लॅक मॅजिक केलेला आपल्याला इथे दिसून येत आहे. कशासाठी? ते ह्या पर्सनसाठी, त्याच्या सत्तेसाठी, त्याच्याकडे जे पद आहे त्यासाठी. मे बी असू शकतो तुमचे पार्टनर जे आहेत ते चांगल्या पोस्टवरती आहे, चांगला त्यांना मानसन्मान आहे, चांगली प्रतिष्ठा आहे, चांगलं असू शकतो फायनान्शियल बॅकग्राऊंडही चांगला आहे, आर्थिक बाजूही चांगली आहे अँड ती कुठेतरी त्यांच्याकडे नाही आहे, म्हणजे त्या फिमेल एनर्जीकडे नाही आहे. अँड त्यामुळे हे सगळं तुमच्या जीवनामध्ये आपल्याला घडताना दिसून येत आहे की तुमचे कामं थांबलेले आहेत, तुमच्या जीवनामध्ये काही आर्थिक अडचणी आहेत, हेल्थ इश्यू आहेत, आरोग्याच्या तक्रारी आहेत, हेल्थ इश्यू मीन्स आरोग्याच्या तक्रारी आहेत, काही खूप जास्त वादविवाद आहेत, सतत संघर्ष आहेत. तर हे तुमच्या पर्सनला यापूर्वी तुमच्या नात्यामध्ये खूप जास्त प्रेम होतं, परंतु अचानक सगळं बदललं. तुमच्या पर्सनला आता ना तुमच्यावरती विश्वास राहिला आहे, ना तुमचं जे काही इथून मागचं प्रेम होतं तेही तुमचा पर्सन, तुमचा व्यक्ती जो आहे तो विसरून गेलेला आहे. वाय का विसरून गेला आहे तो? Because of this black energy. कुणीतरी तुमच्या संसारावरती एक निगेटिव्ह एनर्जी, एक काळी क्रिया, गंदी क्रिया केलेली आपल्याला इथे दिसून येत आहे. I am damn sure that की हे सर्व तुमच्या ह्या जो मेल पर्सन आहे त्याच्यासाठी केलेली आपल्याला इथे दिसून येत आहे. तर नक्कीच ही खूप जास्त वाईट गोष्ट त्या व्यक्तीने केलेली आहे. अँड तुमचं पर्सनही जो आहे तो सध्या त्याच व्यक्तीच्या अधीन आहे, त्याच व्यक्तीच्या वशमध्ये आहे, त्याच व्यक्तीचं तो व्यक्ती तुमचा पर्सन जो आहे तो ऐकत आहे. तुमचा जो हजबंड आहे, तुमचा जो भाऊ आहे, तुमचं जे कोणी घरातील पुरुष व्यक्ती आहे तो व्यक्ती हा ह्याच व्यक्तीचा ऐकताना आपल्याला येथे दिसून येत आहे. Because खूप जास्त प्रभाव तुमच्या व्यक्तीवरती ह्या ब्लॅक एनर्जीचा, काळ्या एनर्जीचा पडलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. पाहूया यावरती आपल्याला डिवाइन काय गाईड करतोय. जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली, please guide me divine, please guide me and send it back to sender. जे कोणी ही काळी क्रिया केलेली आहे त्याच्याकडेच ही क्रिया पुन्हा सेंड केली जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. Immediately backfire. Thank you so much. माझी पण तब्येत जरा बरी नाही आहे because of आपल्याला माहिती आहे सध्या वातावरण खूप एक प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं नाही आहे. तर नक्कीच खूप जास्त आपल्याला डिवाइनचे मॅसेजेस येथे आलेले दिसून येत आहे. तर डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्ही एक स्टक आहात, एक तुमची एनर्जी जी आहे ती लो झालेली आहे, भीती वाटत आहे, तुम्हाला माहिती नाही पुढं काय होईल भविष्यात, तुमचं नातं टिकेल का नाही, की तुमच्या पर्सनला काही धोका होईल, याही बाबतीमध्ये तुमचा खूप जास्त विचार सुरू आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला असणारे जे कोणी हेल्पफुल पीपल आहेत, जे तुमची मदत करू शकतात, जे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, तर अशा लोकांची तुम्हाला मदत घेण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. मे बी कुणाचं तरी काउन्सलिंग घ्या, पर्सनल रिडिंग घ्या, माझ्याकडून घ्या, असं नाही म्हणत मी तुम्ही माझ्याकडूनच घ्या, इतर कुणाकडूनही जे तुम्हाला योग्य वाटत असेल त्या व्यक्तीकडे जाऊन तुम्ही काउन्सलिंग घ्या, मार्गदर्शन घ्या. जे काही तुमच्या जीवनामध्ये सध्या घडत आहे त्या बाबतीमध्ये पुढे काय करता येईल या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे तुम्हाला कोणाचे तरी मार्गदर्शन घेण्याची गरज आहे, इतर लोकांची मदत घेण्याची तुम्हाला गरज आहे, एक टीम वर्क करण्याची गरज आहे, जेणेकरून तुमचा पर्सन जो आहे, जो तुमचा हा व्यक्ती आहे तो ह्या सगळ्या संकटातून बाहेर पडेल. यासाठी तुम्हाला इतर लोकांची मदत घेण्याची गरज आहे. अशा लोकांची जे तुमच्या बाबतीमध्ये चांगला विचार करतात, जे तुमचे शुभचिंतक आहेत, तर अशा लोकांची मदत घेण्यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. तसेच तुम्हाला डिवाइन येथे हेही सांगत आहे की तुम्हाला एंजल्स गायडन्स घेण्याची गरज आहे. तुमच्या आजूबाजूला जे कोणी एंजल आहेत, तसेच तुमचे जे पित्र आहेत, तुमचे पितृ आहेत, त्यांचीही तुम्हाला सेवा करण्याची येथे गरज आहे. डिवाइन तुम्हाला या बाबतीमध्ये सतर्क करत आहे. जर तुमच्याकडून काही राहिलं असेल त्यांचं पितृंचं वगैरे तर ते करून घ्या. काही कोणाचं असतात, बहुतेक दोष असतात लोकांना, नारायण नागबळीचं असतं पूजा, कालसर्प पूजा असते, पितृदोषासाठी अनेक पूजा असतात, तर त्या ज्या काही तुमच्या पूजा वगैरे कधी काही राहिल्या असतील तर त्या नक्की करून घ्या. पितृंसाठी जे काही तुमचं राहिलं असेल काही तर ते करून घ्या. याही बाबतीमध्ये एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत. तसेच त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, त्याने म्हणजे तुम्हाला एक प्रकारे शक्ती प्रदान होईल, दुसरं काही नाही, एक प्रकारे शक शक्ती तुम्हाला प्रदान होईल. तुमचे पितृसुद्धा तुम्ही जी पूजा करतात ती त्यांच्यापर्यंत पोहोचते अँड त्यांनाही एक प्रकारे बळ मिळतं. सो ते तुम्हाला आशीर्वादित करतात अँड जे काही संकट आहेत त्यातून तुम्ही नेहमी बाहेर पडता. याही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. काहींच्या बाबतीमध्ये त्यांचे एंजल्स त्यांना सपोर्ट करत आहेत, त्यांना एक प्रकारे दिलासा देत आहेत, एक प्रकारे त्यांच्या आजूबाजूला आहेत, त्यांना प्रोटेक्ट करत आहेत. तुम्हाला तुमचे दिसून येते, तुम्हाला तुमचे एंजल्स जे आहेत ते येथे प्रोटेक्ट करताना आपल्याला दिसून येत आहेत. तर नक्कीच तुमच्या एंजल्सला एंजल्सचे तुम्हाला आभार मानायचे आहे. Thank you angels म्हणूनही तुम्हाला कमेंट करायचे आहे. तुमचे एंजल्स जे आहेत ते तुमचे खूप जास्त काळजी घेत आहे. तुमच्या ज्या काही भावना आहेत, ज्या निगेटिव्ह झालेल्या आहेत, त्यामधून बाहेर काढण्यासाठी तुमचे एंजल्स नेहमी तुमच्या आजूबाजूला आहेत. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला आहे, एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे. ह्या निगेटिव्हिटीमध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा सतत तुम्हाला सपोर्ट करत आहे. तसेच डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे. सध्याची जी काही सिच्युएशन आहे ज्यामध्ये तुम्ही स्टक झालेले आहात, तुम्ही तुमच्या पर्सनला दोष देत आहात की हाच नालायक आहे किंवा ह्यानेच सगळं चुकीचं काम केले, हाच सगळं चुकीचं करतोय आजपर्यंत, तुम्ही त्यांना दोष देत आहात. परंतु येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे. मेडिटेशन केल्याने तुम्हाला पूर्ण जे काही उत्तर आहे ते मिळणार आहेत. कारण की येथे दिसून येत आहे, असू शकतं तुमच्या पर्सनची चूक आहे, परंतु त्यामागे इतर निगेटिव्ह ब्लॅक एनर्जीचा सुद्धा प्रभाव आपल्याला दिसून येत आहे. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. एक लाईट आहे अंधारामध्ये जो तुम्हाला तुमच्या योग्य स्थितीपर्यंत घेऊन जाणार आहे. हे सर्व कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं याचाही शोध तुम्हाला घ्यायचा आहे. सो डिवाइन तुम्हाला या बाबतीमध्ये गाईड करत आहे की तुम्हाला मेडिटेशन करायचे आहेत. Meditation give you answer all your questions. तुमच्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला नक्कीच डिवाईन देणार आहे. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करण्याची गरज आहे. सकाळी लवकर उठून मात्र मेडिटेशन करायचं आहे, कारण की दुपारी वगैरे जेव्हा आपण मेडिटेशन करतो त्यावेळेस ते तेवढं फलदायी राहत नाही. सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस मेडिटेशन करण्यासाठी तुम्हाला इथे डिवाईन गाईड करत आहे. तसेच पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला आहे, सो you don't वरी. जरी ही निगेटिव्हिटी असेल, सगळं काही असेल, परंतु गुरूंचा तुम्हाला आशीर्वाद लाभत आहे. जे कोणी तुमचे गुरु आहेत त्यांचा आशीर्वाद लाभत आहे, येथे दिसून येत आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आहे. दत्तगुरूंचा आशीर्वाद लाभत आहे. जय दत्तगुरू म्हणून सुद्धा कमेंट करायची आहे. तसेच तुम्हाला येथे बजरंगबलींचा सुद्धा आशीर्वाद लागत आहे लाभत आहे. जय बजरंगबली म्हणून सुद्धा कमेंट करायची आहे. तसेच तसेच येथे दिसून येत आहे जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माची तुम्हाला मिळत आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही पॉझिटिव्ह कार्य केलेले आहे, आध्यात्मिक सेवा केलेली आहे, जे काही भगवंताशी तुम्ही कनेक्टेड आहात, तर त्यांची तुम्हाला पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. तुम्हाला ती संरक्षित करत आहे, प्रोटेक्टेड करत आहे. तुमचा हात ती सोडणार नाही आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की सगळं उद्ध्वस्त झाले, परंतु तसं नाही आहे. यानंतर जी काही घटना घडतील आफ्टर थ्री मंथ्स तुम्ही पाहाल तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे पॉझिटिव्ह चेंजेस झालेले आपल्याला दिसून येतील. तीन महिन्यानंतर ही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती निघून जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता येताना आपल्याला दिसून येत आहे. गुड हेल्दी कम्युनिकेशन तुमच्याकडे मिळ येताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. तसेच काही ऑफर्सही तुमच्याकडे येतील. कुणीतरी तुमच्याकडे एक चांगली ऑफर घेऊन येताना दिसून येत आहे. मे बी ती बिझनेसच्या रिलेटेड असेल, तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात असेल, नात्यांच्या संदर्भात असेल. तुमची जी काही हेल्थ सध्या इश्यू तुमचे सुरू आहे तर ते दूर होताना आपल्याला दिसून येत आहे because of this king of pentacles. तुमच्या धनामध्ये वृद्धी होताना दिसून येत आहे. जी काही ब्लॅक एनर्जी तुमच्या धनाकडे आकृष्ट झालेली आहे तर ते तर त्या ब्लॅक एनर्जीला काही तुकडा पण मिळणार नाही आहे, हेही आपल्याला दिसून येत आहे. अँड तसंच तुमच्या परंतु तुमच्या धनवृद्धी होत आहे, तुमच्यामध्ये आर्थिक समृद्धता येताना आपल्याला पुढील काही एक एका वर्षामध्ये चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. तीन महिन्यांच्या नंतर पॉझिटिव्ह एनर्जीला सुरुवात होणार आहे. सगळ्या बाबतीमध्ये एका वर्षामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते पूर्णपणे नील होताना, दूर होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. So claim it this reading. And बॉटमची energy आपल्याला दिसून येत आहे फाय ऑफ सॉर्टची आहे. फाय ऑफ सॉर्टची एनर्जी इंडिकेट करत आहे तुमचे शत्रू काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल, तुमच्यापासून दूर निघून जाताना दिसून येत आहे. विजय तुमचाच होत आहे. निगेटिव्ह एनर्जी किती पॉवरफुल असल्या तरी त्या पॉझिटिव्ह एनर्जी पुढे टिकू शकत नाही, हे नेहमी ध्यानात ठेवायचं आहे आपण. अँड मी पॉझिटिव्ह आहे, मी सकारात्मक आहे अशी सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. तसेच डिवाइन तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जजमेंट आपल्याला देताना दिसून येत आहे. जजमेंट सगळ्या बाबतीमध्ये निगेटिव्ह एनर्जीसुद्धा निघून जात आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचं हरवलेलं प्रेम होतं, ज्याचा तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलेलं आहे की माझ्या पर्सनला काय झालं आहे समजत नाही आहे, तर ह्याही बाबतीमध्ये सर्व काही जी काही एनर्जी आहे ती बॅकफायर होत आहे. जजमेंट तुम्हाला मिळत आहे. हेल्थच्या बाबतीमध्ये सुद्धा हेल्थमध्ये समृद्धी म्हणजे तुमचं जे काही प्रॉब्लेम्स होते, हेल्थ आरोग्याच्या ज्या काही तक्रारी होत्या तर त्या दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. And ज्यांनी कोणी तुम्हाला तुमच्या मनाला दुखावलेलं आहे, तुम्हाला त्रास दिलेला आहे, तर त्या लोकांना तुमच्या जीवनामधून काढून टाकण्यात येत आहे. सो थ्री ऑफ सॉर्ट्सची एनर्जी इंडिकेट करते ज्यांनी कोणी तुम्हाला खूप जास्त त्रास दिलेला आहे तर ती लोकं तुमच्या आयुष्यातून दूर निघून जाऊन एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So thank you so much. Actually माझी तब्येत आज बरोबर नव्हती, पण तरीसुद्धा thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तुम्हाला सर्वांना माहिती आहे काउन्सिलिंग अँड पर्सनल रिडिंग हे पेड आहे, म्हणजे त्याच्यासाठी चार्जेसही आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशाप्रकारे तुमच्या जीवनामध्ये घटना घडत आहे अँड त्या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला काय गाईड करत आहे. तर नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये एक अशी मनाला सुन्न करून जाणारी घटना घडून गेलेली आहे, तर त्याही बाबतीमध्ये आपण डिवाइनला नक्की प्रार्थना करू. जी कोणी ती वैष्णवी होती तिच्या आत्म्याला शांती लाभो यासाठी सुद्धा आपण डिवाइनला प्रार्थना करत आहोत. So thank you so much and thank you so much. Bye.